Shri Swami Samarth. हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आम्ही छान असे रेडी झालो आहे, पण पाऊस खूप आहे बाहेर. आज संडे असूनही स सकाळपासून भरपूर असा पाऊस आहे, हो ना रुद्र?
हा, सॅटर्डे मध्ये भरपूरच पाऊस होता.
हो, सकाळपासून आज पाऊस कसलाही उघडलेला नाही आहे. आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं. आता झालं आहे रेडी. थोडासा आहेच, थोडा थोडा हळूहळू चालू पाऊस. तर चला म्हटलं जाऊन येऊयात. थोडंसं शॉपिंग करायची होती आणि आम्हाला वॉशिंग मशीन बघायची होती. तर चला जाऊयात. शौर्या पण झोपली होती, आत्ताच तिला कशीच कशी उठवली आहे आणि रेडी केले. हो ना शौर्या, झोपली होती ना?
हा.
छान छान झोपली होती. मग आता कुठे जायचं? तर निघालोय आम्ही. आमचं आता रेडी झालोय आम्ही. आता मला वाटतं ओलाच मग बोलवावी लागेल, कारण थोडंसं लांब चालत जायला लागतं रिक्षासाठी. तर चला आपण जाऊया. बाहेर पडलो तर खूप पाऊस होता. मग त्यांना बोललो की ओलाच करा. मग आम्ही एका ठिकाणी थांबून मग ओला केली. पण ओला पण पावसाच्या ह्याच्यामुळे पटकन होतच नव्हती. त्यांनी त्यांच्या मोबाईलवरून ट्राय केलं पण झालंच नाही. नंतर मी माझ्या मोबाईलवरून ट्राय केलं, मग झाली ओला. मग नंतर आम्ही निघालो. तर पाऊस थोडा उघडलेला नंतर.
नाईन के जी डिस्काउंट लागेल तर करून देतो नंतर. नंतर हा एट के जी हायड्रोलिक ड्रम दिलेला आहे. नवीनच मॉडेल्स आहे सर्व. तुम्हाला याच्यापेक्षा काय ॲडव्हान्स दाखवू का? लगभग त्या
नाही, एवढं एवढं ठीक आहे.
नाही नाही ठीक आहे, पण ब्रँड आहे, don't mind. Warranty तुम्ही त्याला. आणि असा घ्यायचं का नवीन काय त्याला दहा प्लस तीन आहे सर.
त्याची वॉरंटी किती आहे? दहा प्लस तीन तीन आपले काही झालं तर.
Yes yes yes
हे रुद्र उठ.
दहा प्लस पॉईंट.
ठीक आहे, काय असेल तर मग इकडे यायचं.
काय झालं इथंच कॉल करायचा. तुम्ही कुठलाही ब्रँड घ्या, टॉप टेन इलेक्ट्रॉनिक्स ही प्रत्येक कंपनीची फ्रँचायझी घेतली, ते पण मॅन्युफॅक्चर, not whole. म्हणून आम्ही होलसेलच्या भावामध्ये बघा आमचा बॅनर पण लागला, होलसेलच्या भावामध्ये आम्ही प्लॅनिंग करतो घ्यायचं.
वॉशिंग मशीन आम्ही बघितली, आम्हाला पसंत पडली, मग आम्ही घे घे- घेतली ती. उद्या परवापर्यंत डिलिव्हरी होईल असं सांगितलं. नंतर त्या लो जे होते अंकल, त्यांनी मुलांसाठी खाऊ दिला, मुलांनी खाऊ काढला आणि नंतर आम्ही बिलिंग वगैरे करून निघालो. तर त्यांना चप्पलही घ्यायची होती, सँडेल. तर आम्ही एका शॉपमध्ये मग यांना सँडेल घेण्यासाठी गेलो. खूप दिवस झालं म्हणत होते मी, घ्या तुम्हाला चप्पल. तर स्वतःसाठी घ्यायचं असलं म्हणजे घेत नाहीत काय, घ्या घ्या म्हणून मागं लागावं लागतं. तर मी आज म्हणलं घ्याच तुम्ही. मग त्यांना पण कोणती गोष्ट पसंतच येत नाही लवकर. दोन तीन शॉप फिरावे तेव्हा त्यांना कुठे पसंत येतं. पसंत आलं, कलर पसंत आला तर त्याचं साईज बसत नसते, असं काय तर होत असतं. मग त्यांनी केली सिलेक्ट, जे त्यांनी आता वेअर केली आहे ते चप्पलच त्यांनी फायनली सिलेक्ट केली. नंतर
अरे रमेश, लसे के लम्हा में रहेगा अभी. बकरी लाए वाला छोला वाला फ्लाइट में था पंजा.
जिथे जाईल तिथं मुलं काय शांत बसत नाही. इकडे शौर्याचं वेगळंच चालू होतं. तिला त्या दिवशीच नवीन सँडल घेतला होता, तरी तिला अजून पाहिजेच होतं. ती तिच्या लहान मुलींचे सेक्शन होतं तिथंच जाऊन ती ही चप्पल घे, ती चप्पल घे, मम्मा मी घेऊ का, मला पाहिजे, तिथंच जाऊन ती बघत होती.
ए इकडे बस, इकडे बस ना, बरोबर इकडे बस. तू बघ.
नंतर थोडंसं बेकरीमध्ये मुलांना खाऊ वगैरे घेतला आणि मग नंतर आम्ही घरी निघालो, कारण पाऊसही होता. घरी जाताना बघितलं तर पंडालमध्ये कोणी जास्त आलं नव्हतं, कारण पाऊस भरपूर असल्यामुळे. काल तर कोणीच नव्हतं, आज थोडा कमी होता, तरी पण जास्त एवढी लोकं नव्हती आली, थोडीशीच आली होती.
तर म्हटलं की जास्त आले असतील तर यायचं रिटर्न, पण नाही, जास्त कोणी नव्हतं आलं, त्यामुळं काय आम्ही रिटर्न आलो नाही. जेवण वगैरे केलं आणि मग काय रिटर्न सगळं आवरून वगैरे. तर शौर्य आणि तिला चप्पल घेतली नाही, मग ती पप्पाची चप्पल घालून फिरत होती. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.